बांधकाम कामगार योजना बंद होणार नाही सोशल मीडियावर काही ग्रुपवर चुकीचा मेसेज टाकून जनतेची दिशाभूल करत आहे की आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी योजना बंद पाडली असा चुकीचा प्रचार करत आहेत त्याला शिवसेना नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकून या पूर्ण प्रकरणाला चोख उत्तर दिले शहादा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी ही बांधकाम कामगार योजना ही स्थानिक स्तरावर लाभार्थींना लाभ मिळावा यासाठी शासनाने काही दुरुस्तीसाठी साईट बंद व काही दिवसात काम पूर्ण झाल्यावर पुन्हा चालू होणार असे सांगितले तरी पण असा विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न हा ह्या उत्तरात हाणून पाडला बांधकाम कामगारांकरिता गृहोपयोगी संच वाटप योजना शासनाने बंद केलेली नाही ही योजना शासनाची आहे आणि या योजनेत काही लोक दलाली करीत आहेत ते थांबवण्यासाठी शासन फक्त तात्पुरत्या स्वरूपात संकेतस्थळामध्ये सुधारणा सॉफ्टवेअर अपग्रेडेशन करीत आहे म्हणून तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवण्यात येत आहे तसेच संकेतस्थळाच्या सुधारणाचे कामकाज पूर्ण झाल्यानंतर गृहोपयोगी वस्तूसंच वाटप सुरू होईल कुणीही कुठल्याही अफवांना बळी पडू नका असे शिवसेना धुळे नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आपल्या संदेशात सांगितले नारायण ढोडरे प्रतिनिधी ग्रामीण नंदुरबार नमस्कार मी चंद्रू भैया काल परत काहीतरी विघ्न संतोषी लोकांनी माझ्यामुळे भांड्याची योजना बंद झाली असा म्हणून अपप्रचार करायचा प्रयत्न केला जे पंचवीस वर्षापूर्वी राजकीय जीवनामध्ये बी जीवन नव्हते असे लोकांनी टिकली व्हायरल केली आणि त्यांनी त्याच्यातही म्हटलं की पंचवीस वर्षापूर्वी जिल्हा निर्मितीला चंद्रकांत रघुवंशींच्या एका गटाने विरोध केला तरी सुद्धा कोणीतरी एका नेत्याने किंवा आदरणीय ने विजयकुमार गावित साहेबांनी जिल्हा निर्मिती करून आणली असं त्यांना वाचवायचं आहे माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही तर तेव्हा हो राजकारणामध्ये नव्हते पण जे होते, होते तुमचे आई वडील त्यांना विचारा की ज्या दिवशी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर जोशी साहेब नंदुरबारमध्ये आले कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभा झाली होती त्याच्या अगोदर त्या मी त्यांना भेटलो त्यावेळेला सुद्धा एक राज्यमंत्री सातत्याने असं सांगत होता की काही लोकांनी जिल्हा निर्मितीला विरोध केला पण मी जिल्हा करून आणला आणि त्याला उत्तर मी म्हटलं मनोहर जोशी साहेबांना की सर तुम्हीच द्या जर जिल्हा निर्मितीला जिल्ह्याच्या कुणीही भी आमदाराने विरोध केला असेल तर तुम्ही जनतेच्या समोर सांगा आणि जर नाही केलं असेल तरी तुम्ही सांगा त्यांनी मी आजही त्यांना त्यांचा आदर करतो जरी ते आज आपल्यात नसले तरी सुद्धा त्यांनी नंदुरबारच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जनतेच्या सभेच्या मध्ये सांगितलं होतं की कुठल्याही लोकप्रतिनिधीने जिल्हा निर्मितीला के विरोध केला नाही म्हणूनच जिल्हा निर्मिती लवकर होऊ शकली पण तरी सुद्धा त्यावेळेला राजकीय दृष्ट्या पावत्या भांडण्याचा किंवा पोट भरण्याचा धंदा काही लोकांचा होता आणि त्यांनी ते केलं होतं पण स्वर्गीय मनोहर जोशी साहेब याच नंदनगरीमध्ये तो हो, विषय संपून गेले होते खरं म्हणजे आजही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यमंत्री राज्यमंत्र्याला प्रवेश नसतो राज्यमंत्र्याला राज्यमंत्र्याला कॅबिनेटच्या मीटिंग मध्ये बोलू देत नाही किंवा बोलवत नाही तेव्हा सुद्धा या जिल्ह्याच्या निर्मितीच्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून स्वर्गीय गोविंद भाऊ चौधरी हे कॅबिनेट मंत्री होते त्यांच्या मध्यस्थीने हा विषय मंजूर झाला होता परंतु ज्याला कॅबिनेटमध्ये जायची परवानगी नाही त्या माणसाने ते श्रेय घेतलं आणि गोविंदभाई चौधरी बिचारा साधा सरळ माणूस होता त्याच्यामुळे ते मागे पडले आणि ज्यांना मंत्रिमंडळात बोलवलं नाही त्या माणसाने शिल्पकार म्हणून स्वतःची एक प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला असो ते त्यांना त्यांचं माहीत आता खरं म्हणजे या कामगार कल्याण मंडळाची योजना बंद झाली नाहीये तिला अपग्रेड करतात आहे ते जे संकेतस्थळ आहे त्याला रिवाइज करतात कारण या योजनेमध्ये दलाल पोट भरणारे फार उरलेले हो आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाचशे हजार रुपये गरिबांकडनं घेतात ही योजना सरकारची फुकट आहे परंतु पाचशे हजार रुपये घेतात फॉर्म भरायच्या नावाने याच्या नावाने आणि लोकांकडनं पैसे वसुलीचं काम जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे याची तक्रार महाराष्ट्र भरातून तिकडं आलेलीच आहे आणि त्यांनी म्हणून एक एक आदेश काढला हा आदेश आहे तो तीन तारखेचा आदेश आहे माझ्या साम्यावरून आदेश निघाला नाहीये मी एवढा मोठा नाही आहे पण तरी त्यांना माहिती आहे की नंदुरबारमध्ये बी चोऱ्या करणारे लोक आहेत आणि म्हणूनच त्यांनी पूर्ण महाराष्ट्रासाठी ही योजना थांबवली संकेतस्थळ अपग्रेड करतात आणि ते संकेतस्थळ एकदा डेव्हलप झालं तर जे दलाल आहेत मधले ते दलाल गायब होऊन जातील दलाल गायब होऊन जातील क्रेडिट घेणारे सुद्धा जे आहेत की नाही मी दिलं असं वाचवणारे जे लोक आहेत त्यांची बी संख्या कमी होऊन जाईल आणि नाही ही योजना सरकारची आहे सरकारच्या लोकांना हो देत आहे हे सरकारला सुद्धा सिद्ध करायचं आहे कारण आता मिस्टर नंदुरबार मध्ये मी दिलं मी दिलं असं म्हणणारे लोक नाही आहेत आणि हजार हजार दोन दोन हजार मध्ये गरीबाला बसवणारे सुद्धा फार लोक आहेत माझी अपेक्षा हीच आहे की खऱ्या अर्थानं गरीब लोकांच्या साठी ही योजना आहे आणि गरीब लोकांनाच ती मिळायला पाहिजे सगळ्या गरीबांना ती योजना कुठलेही दोन पाचशे हजार घेतल्याशिवाय एक रुपयामध्ये ही योजना त्या लोकांना मिळायला पाहिजे आणि ती सरकारची सुद्धा धारणा आहे आदरणीय मुख्यमंत्री मी एकदम गांभीर्याने सांगतोय या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सुद्धा ही तक्रार आलेली आहे त्यांनी गांभीर्याने हा विषय घेतला आणि म्हणूनच हे थांबवलं तीन तारखेमध्ये आदेश काढला आणि आता अपग्रेड करणार आहेत अपग्रेड करूनच सर्वसामान्य लोकांना याचा लाभ मिळेल महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो बाकीच्या माझ्यावर व्हायरल करणारे काही एक मंडळी आहे पाच पाच दोन चार पाच लोक तयार झालेले त्यांना माझे कार्यकर्तेच उत्तर देतील मी त्यांना माझ्या उत्तर देण्याच्या लायकीचे सुद्धा समजत नाही पण त्यांनी सगळ्या सगळ्या वस्तू जे काय घडलेलं आहे ते चंद्रकांत रघवंशीने या जिल्ह्यात केलेलं आहे असं भासवतात लोकांमध्ये माझी प्रतिमा त्यांनी कितीही मलिन करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा या जिल्ह्याच्या या राज्याच्या जनतेला चंद्रकांत रघुवंशी काय आहे चंद्रकांत रघुवंशीच्या विरुद्ध एकही चार्जशीट नाही चंद्रकांत रघुवंशीची एकही चौकशी सुरू नाही आणि चंद्रकांत रघुवंशीनेच या जिल्ह्याची खरी सेवा प्रामाणिकपणे बिगर आदिवासी जरी असलो तरी आजही आदिवासींची सेवा करण्यामध्ये सर्वात सक्रिय जर कोणी असेल तर तो मीच आहे मला कोणाशी प्रमाणपत्राची गरज नाही मी समाजसेवेचं व्रत घेऊन घेतलंय आणि त्याच्यामुळे मी येणाऱ्या माणसाला त्याचं नाव त्याची जात काहीच विचारत नाही फक्त त्याचं काम जर माझ्याने होण्यासारखं असेल तर एका मिनिटात सांगतो की बाबा तुझं काम मी करेल नाही तर माझ्याने होणार नाही चक्रा मारू नको लोकांना सत्य सांगणारा पुढारी म्हणून माझी ओळख आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा सत्य लोकांच्या समोर मांडण्याचंच काम मी करेल याची ग्वाही तुम्हाला देतो परत एकदा नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला सांगतो ही योजना बंद झालेली नाही पण हे संकेतस्थळ अपग्रेड करतात आहे आणि इच्छा तीच आहे की जे दलाल आहेत ते गायक व्हावे जे क्रेडिट घेणारे लोक आहेत ते आम्ही हरभान भाडे कोणाच्या हस्ते की दिले तर तो मालक होत नाही ती योजना त्याची होत नाही या खोलामध्ये लोकांना बी सगळं काही कळतं त्या भानगडीत मी जात नाही असू द्या पण जनतेला हो ही योजना भविष्यामध्ये मिळेलच राजेश पाडवी आमदार शहाद्याचे त्यांनी सुद्धा लोकांच्या समोर ही भूमिका मांडलेली आहे ही भूमिका शासनाची आहे आणि देवेंद्रजींच्या पर्यंत सुद्धा या तक्रारी गेल्या आहेत की काही चोरमध्ये जन्माला आलेले आहेत काही चोर लोकांच्या विश्वासघात करतात काही चोर याच्यातून पैसे कमवतात आहेत आणि काही लोक हे स्वतः क्रेडिट घेतात आहेत क्रेडिट शासनाचा आहे व्यक्तिगत कोणाचाच नाही आणि शासनाची जी योजना आहे शासनालाच क्रेडिट मिळायला पाहिजे असं मला वाटतं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र